पंतप्रधान नरेंद्र मोदी आज Assam दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान ते सकाळीच काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात दाखल झालेत. काझीरंगातल्या व्याघ्र प्रकल्पात त्यांनी हत्तीवरून जंगल सफारीचा आनंद घेतला. काझीरंगाला 1974 मध्ये राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा मिळाला आणि यावर्षी काझीरंगा या यशाचा सुवर्ण महोत्सव साजरा करत आहे.
Physically.
पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या Assam मध्ये आहेत आणि काझीरंगामध्ये मोदींनी जंगल सफारी केली, त्याचीच ही दृश्य आपण पाहतोय.
Hey,
त्यांनी हत्तीवरून सफारीचा हा आनंद घेतलाय. सकाळीच आज काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात पंतप्रधान मोदी दाखल झाले.
Physically.
अनेक विकास कामांचा उद्घाटन आणि शिलान्यासाचे कार्यक्रम सध्या मोदींच्या हस्ते वेगवेगळ्या राज्यांमध्ये ते होतात आणि त्याचाच एक भाग Assam मध्ये सुद्धा आहे. Assam मध्ये सुद्धा आज पंतप्रधानांचा कार्यक्रम असणार आहे आणि काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात सध्या पंतप्रधान दाखल झालेले आहेत आणि हत्तीवरून सफारीचा आनंद घेत आहेत.
Hey, Physically.